खाण्यासाठी इथपर्यंत होतोय.
ही आहे दरेकर बिर्याणी. दरेकर बिर्याणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये चविष्ट असा एक पदार्थ म्हणजे दरेकर बिर्याणी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलेलो आहोत दरेकर बिर्याणी.
सणसवाडी नगर हवे, कल्पेश वजन काट्याच्या ऑपोजिट आणि बऱ्याच प्रमाणामध्ये पार्सलसुद्धा घेऊन जातात लोक आवडीने. तर अशा प्रकारे दरेकर बिर्याणीचे ओनर आतमध्ये आहेत, तर आपण यांच्याकडनं पूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला.
तीन वर्ष झाले असतील, तीन चार वर्ष. दोन हजार एकवीस ला हे हॉटेल चालू केलं आम्ही, पण तसं आमचं दोन हजार अठरा पासून आहे. आमचं दरेकर बिर्याणी हे दोन हजार अठरा पासून आहे. पुणानगर हायवे, सणसवाडी, अं, कल्पेश वजन काटा इथं, त्याच्या ऑपोजिटला इथं, त्याच्या ऑपोजिटला आपलं दरेकर बिर्याणी.
शेवटी ऐकलं, बिर्याणी तुम्ही स्वतः बनवता?
हो, आम्ही स्वतः बिर्याणी बनवतो. हे सगळ्या प्रकारचे बिर्याणी आहेत आपल्याकडे. तंदूर बिर्याणी, व्हेज बिर्याणी, मटन बिर्याणी. बुधवार आणि रविवार असेल तर आम्ही कमीत कमी पाच ते सहा पातेले लावतो आणि तसे तीन चार पातेले आरामशीर होतात.
अस्सल गावरान घी म्हणजे तूप, गावरान तूप.
हा. पूर्ण साजूक तुपातली आपण बिर्याणी आमची पूर्ण साजूक तुपात बनवतो आम्ही, तेलाचा वापर करत नाही. बिर्याणी पूर्ण साजूक तुपातच बनवतो.
अ, हे काय सर?
हा सर, फ्राय कांदा आहे, बिरिस्ता म्हणतात त्याला. हा कांदा खूप महत्वाचा आहे टेस्टसाठी.
टेस्टीसाठी.
हा.
एकदम सॉफ्ट अशी बिर्याणी दिसते. लाल तांदूळ आहेत, एकदम फुले फुले बिर्याणी होती.
आमचा हा स्पेशल बिर्याणी, स्पेशल बिर्याणी राईस, हा स्पेशल बासमती बिर्याणी राईस आहे. बिर्याणीसाठी स्पेशल घेतलेला आहे हा. साहेब, तुम्ही कुठून आले?
अ, शिक्रापूर. हो.
तुम्ही बिर्याणी कधीपासून खाताय?
अ, एक वर्षापासून. हो.
बिर्याणीची टेस्ट कशी काय?
ए- एक नंबर आहे टेस्ट.
क्वांटिटी पण एक नंबर.
तुम्ही याच्या आधी आले होते का? First time?
Continue आहे.
कंटिन्यू आहे ना?
आमचा रोजचा रूट आहे, रांजणगाव ते पुणे. डेली येणं जाणं.
कंटिन्यू बिर्याणी खायला.
कंटिन्यू कंटिन्यू, एक नंबर क्वालिटी पण आणि क्वांटिटी पण.
सर, कशी वाटली बिर्याणी तुम्हाला?
एक नंबर आहे सर.
आवडली ना?
हा, आवडली.
रस्सा कोशिंबीर कशी आहे?
एक नंबर आहे सर सर्व.
मी गेली पाच सहा महिने खातोय, खाण्यासाठी इथपर्यंत होतोय स्पेशली. एक नंबर क्वालिटी आहे. जाताना पार्सल पण कंपल्सरी घेऊन जातो आणि आज नवीन माझे पाहुणे पण आले, त्यांना पण घेऊन आलो.
आणि कुठून आले तुम्ही?
आळंदी.
आळंदीवर.
खूप छान स्पेस आहे असं बसून जेवण्यासाठी आणि असाच एक हॉल आहे वरती दुसऱ्या मजल्यावरती, ते पण आपण पाहायला जाणार आहोत.
वर पण एक हॉल आहे, आपण हॉल पण बघणार आहोत कसा आहे का नाही. तर बघू शकता ते अशा प्रकारे छानसं असे फुलं वगैरे लावलेले आहेत आणि आतमध्ये अशी एंट्री आहे. आतमध्ये गेल्यानंतर ह्या साईडला पूर्ण टेबल खुर्च्या वगैरे लावलेल्या आहेत. एकदम छान असे डायलॉग आहेत आणि बघू शकता मोठासा हॉल आहे, असं पार्टी हॉल बर्थडेसाठी वगैरे आणि कुठल्याही फंक्शनसाठी हॉल इथं.
तर अशा प्रकारे आपण पण एक चिकन दम बिर्याणी ऑर्डर दिलेली आहे, तर बघूया टेस्ट करून कशी आहे ती.
चिकन लॉलीपॉप आलेले आहेत आणि चिकन साजूक तुपातली बिर्याणी आहे. तर मित्रांनो बघू शकता खुशबू एवढा भारी येतो की कधी कधी टेस्ट करावी बिर्याणी. दादा कोशिंबीर तर बघू शकता मित्रांनो, याच्या अगोदर फक्त दरेकर बिर्याणीचं नाव ऐकलं होतं मी. एकदम जबरदस्त असे दरेकर बिर्याणी झालेली आहे, खूप टेस्टी आहे मित्रांनो, एक वेळेस नक्की ट्राय करा.
खरंच खूप छान टेस्ट आहे, अख्खं तुपामध्ये बनवलेली बिर्याणी आहे. तर मित्रांनो तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा.
लॉलीपॉप.